कोल्हापूरमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मीडियाच्या वतीनं आणि हॉटेल मालकाच्या वतीनं आपलं स्वागत आहे. आपण क्रिकेट जगतात खूप चांगलं योगदान दिलेलंच आहे. तर आपण आता कोल्हापुरात आलेलं आहे, हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे हॉटेलबद्दल थोडंसं सांगा.
सर्वप्रथम तर मी धन्यवाद देतो माझे मित्र धर्मेश मेहेंदळे, त्यांची पत्नी अनुजा मेहेंदळे आणि त्यांचे पार्टनर जे महेश पवार, दीपाली पवार आणि विश्वास कळके या पाच जणांनी मिळून ही अतिशय अप्रतिम अशी रेस्टॉरंट इथे बासुरी, फुलेवाडी, गगनबावडा रोड या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जे रसिक लोक आहेत खाण्यासाठी, आपण सगळ्यांनाच माहिती आहे की कोल्हापूरमध्ये लोक खाण्याचा आनंद नक्कीच पिढ्यानपिढ्या घेत आलेत आणि मी पण त्यातलाच आहे. तर मला आज खूप अभिमान वाटतो माझ्या मित्राचा की एवढी छान इमारत इथे त्यांनी उभी केली या हॉटेलच्या ह्याच्याखाली. आणि मला वाटतं की इथलं आत्ता मी जेवणही केलं. त्याचं उद्घाटन आज आपले छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते झालं, मी पण उपस्थित होतो. पण त्या उद्घाटनानंतर शाहू महाराजनी एक तासभर वेळ दिला, त्यांच्याशी गप्पा झाल्या आणि एकंदरीत जेवणाचा आनंद हा त्यांच्यासोबत घेण्यात मला जास्ती मजा आली. आणि व्हेज नॉर्मली मी तेवढं घरचं सोडलं तर जास्ती बाहेरचं व्हेज खात नाही, पण व्हेजिटेरियनमध्ये एवढी भारी चव मला वाटते मी आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये तरी कधी अनुभवली नाही आहे. त्याचं एक कारण असं पण आहे की मी जास्ती पुण्यामध्ये बाहेर जात नाही, पण पुण्याच्या बाहेर जेव्हा जेव्हा मी आलो आहे कोल्हापूरमध्ये खास करून, फक्त मित्र आहे म्हणून नाही, पण याच्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही या. फक्त कोल्हापूरमधलेच नाही तर महाराष्ट्रामधील जनता जेव्हा जेव्हा कोल्हापूरला येतात, फुलेवाडी, गगनबावडा रोड, बासुरी ह्या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा आणि माझी आवडती डिश कोणती आहे इथल्या हॉटेल मालकांना विचारा आणि त्याचा आस्वाद घ्या नक्की, कारण मला खूप मजा आली आणि मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांना पण तेवढाच आनंद येईल.
कोल्हापूरकरांसाठी एक शुभेच्छा द्या.
सर्व कोल्हापूरकरांसाठी आता नुकतीच दिवाळी होऊन गेली, तर बिलेटेड दिवाळीच्या शुभेच्छा मी देईन. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं कोल्हापूर हे खूपच सांस्कृतिक असं शहर आहे. बऱ्याचशा गोष्टींसाठी कोल्हापूर हे फेमस आहे. भले ते कुस्तीचे मैदान असो, फुटबॉल असो, कोल्हापूरचं राजकारण असो, राजकारण क्षेत्रातले जे दिग्गज लोक दिले आहेत कोल्हापूरने, छत्रपतींचं घराणं असो आणि सर्वात महत्त्वाचं जे मला वाटतं की इथली जी चविष्ट पदार्थांची वेगवेगळी रेस्टॉरंट आहे, व्हेज असो, नॉनव्हेज असो, पण कोल्हापूरमध्ये जर का तुम्ही आलाय, तुम्ही वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये आज नक्की जेवले पाहिजे. आणि तुम्ही जर का व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला मी एकच पर्याय सुचवतो, ते म्हणजे बासुरी pure veg fine dine, Phulewadi, Gaganbawada road. नक्की भेट द्या. लवकरच भेटू पुन्हा.